नमस्कार मित्रांनो, मी राजेश द्वारकाप्रसाद बन्सल, सत्यम ग्रुप या कंपनीचा भागीदार. माझी खराडी येथील सर्वे नंबर 22 हिस्सा नंबर 11 ह्यामध्ये 5 गुंठे जागा कल्याणी बबन काळभोर यांच्याकडून 2006मध्ये मी विकत घेतलेली आहे. तशीच 2 गुंठे जागा श्रीनिवास माने यांच्याकडून विकत घेतलेली आहे आणि तेव्हापासून ती माझ्या ताब्यात आहे. हे सुनील कदम हे महाबनावट चोर आणि लोकांना फसवणारा व्यक्ती आहे. याने बरेच वेळेला एकच जमीन 4-4 5-5 लोकांना विकली आहे. ह्या लेआउटमध्ये सुनील कदम किंवा कल्पना कदम यांचा काही संबंध नाही. मूळ जमीन ही सावित्रीबाई काळभोर आणि अंजनाबाई कदम, अंजनाबाई भिकू चौधरी यांच्या वडिलांची होती. त्या दोघींना त्यांचे वडील वारल्यानंतर मिळाली. सावित्रीबाईचा मुलगा बबन याने एक एक गुंठा करून जमीन विकली. त्याच्या मयतनंतर लीलावती काळभोर आणि सुनील कदम हे दोघंजण त्या एक एक गुंठा जमीन विकत होते. 6 हेक्टरच्या वरती असलेली जमिनीचे रस्तेही यांनी विकून खाल्लेले आहेत. माझ्या जमिनीवर रोज हे लोक अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यावरती दररोज गुंड पाठवतात.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.